नमस्कार. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री आणि बंदरे मंत्री Nitesh Rane यांनी एक नुकतंच विधान केलं. ते म्हणाले की बकरी ईदची बकऱ्याची कुर्बानी आता कुर्बानी आता व्हर्च्युअल स्वरूपात व्हावी. हरकत काय आहे पुरोगामी विचार करायला, व्हर्च्युअल स्वरूपामध्ये कुर्बानी दिल्याचं दाखवावं असा त्यांचा विचार होता. या विचारावरून बराचसा गोंधळ निष्कारण माजला. म्हणजे हा त्याच्या विरोधात बोलतोय, तो त्याच्या विरोधात बोलतोय, नितेश राणेंवर टीका करतोय. मुळात बकरी ईदची कुर्बानी हा वादाचा विषय होण्याचं कारण नाही आहे. म्हणजे बकरी ईदची कुर्बानी करावी का तर करावी, द्यावी का तर द्यावी. जो ज्याचा श्रद्धा आहे, ज्याचा विश्वास आहे त्याप्रमाणे प्रत्येकाने वागावं, त्याच्याविषयी काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. पण या कुर्बानीसोबत अजून काय काय होतंय हे बघितलं पाहिजे. म्हणजे भारतामध्ये आक्षेप कशाला आहे? तुम्ही लातूर बघितलं असेल, नुकताच पाऊस झाला, त्या लातूरमध्ये मागच्या वर्षी बांगलादेशात जशा रक्ताचे पाट वाहिले होते कुर्बानीच्या दिवशी, तसे पाट लातूरच्या रस्त्यावरून वाहताना दिसले होते. एक तर रस्त्यावर वाहणारं रक्त, दुसरं त्या येणारी दुर्गंधी त्या परिसराला, आणि वाटेल तिथे कत्तलखाना उभा करून आपापल्या घरी कत्तल करणे, हा जरासा समाजाच्या मांसाहार मान्य नसलेल्या किंवा ती घाण नको वाटणाऱ्या लोकांना त्रासदायक वाटणारा विषय, याच्यावर लोकांचा आक्षेप असतो. हिंदूंच्या मध्ये कोणी मट मांसाहार करत नाही का, मटण खात नाही का, तर खातात, पण ते करण्याची एक पद्धत आहे. म्हणजे मी पद्धत म्हणजे झटका ते तसलं त्या प्रकारात जात नाहीये, मी जरा तुम्हाला सांगतोय की काय आहे. मी सहज सर्च करत गेलो की मुस्लिम देशामध्ये कुर्बानीची पद्धत काय आहे. मुस्लिम आता जसं भारतात मुसलमान आहेत, पाकिस्तानपेक्षा जास्त मुसलमान तर भारतात आहेत, मग मुस्लिम देशामध्ये कुर्बानीची पद्धत काय आहे आणि भारतात काय आहे? भारतात काय पद्धत आहे? एखादा बकरा कुर्बानीसाठी आणला जातो, काही जण ते सांभाळतात, मग आपल्या खाटकाला बोलवलं जातं, बकरी ईदच्या दिवशी त्याची कुर्बानी दिली जाते. तो खाटीक कुर्बानी दिल्यानंतर मग तिथेच त्याचं ते काढणं बिडणं, चामडं काढणं, त्यातून काढणं आणि शिजवणं असा प्रकार सगळा होत असतो. चला, ही भारतातली पद्धत झाली. आता जे बहुसंख्याक मुसलमान देश आहेत तिथली काय पद्धत आहे आणि ती पद्धत फॉलो नाही केलं तर काय होतं ते पण समजून घेणं आवश्यक आहे. बघा, म्हणजे आपण आता Abu Dhabi, U A E, Iraq, Iran या देशामध्ये काय स्थिती आहे जरा बघूया. म्हणजे त्या देशामध्ये कुर्बानीसाठी आवश्यक असलेला बकरा आणावा, सांभाळावा, मोठा करावा याला परवानगी आहे, जी स्थिती भारतामध्ये पण आहे. म्हणजे मुस्लिम देश आणि भारत याच्यामध्ये ते साम्य आहे. कट्टर मुस्लिम देश जे कुराणावर चालतात तिथली आता कुर्बानीची पद्धत काय आहे? त्या त्या मुस्लिम देशामध्ये डेझिग्नेटेड स्लॉटर हाऊस तयार केलेले आहेत. म्हणजे कुर्बानीच्या दिवशी सरकारी स्लॉटर हाऊस असेल जिथे तुम्हाला कुर्बानी द्यावी लागेल. बरं, हे स्लॉटर हाऊस सरकारी आहेत म्हणून फुकट उपलब्ध आहेत का? नाही. या स्लॉटर हाऊसमध्ये म्हणजे या कत्तलखान्यामध्ये तुम्हाला कंपल्सरी आहे तुमचा कुर्बानीचा बकरा घेऊन जाऊन तिथेच हलाल करणं कंपल्सरी आहे. तुम्ही तुमच्या घरी करू शकत नाहीत. तुमचा खाटीक मागवून तुम्ही घरी बकऱ्याला हलाल केलं तर दोन हजार ते पाच हजार रियाल, दिराम याप्रमाणे दंड आहे वेगवेगळ्या देशाप्रमाणे. अबुधाबीमध्ये हा दंड पाच हजार दिरामचा आहे. पाच हजार दिराम कशासाठी? तुम्ही तुमचा कुर्बानीचा पाळलेला बकरा घरी माराल तर बकऱ्याच्या मालकाला पाच हजार दिरामचा दंड आहे आणि तो जो कसाई आहे, खाटीक आहे, त्याचं खाटीक असण्याचं प्रमाणपत्र वर्षभरासाठी निलंबित केलं जातं, रद्द केलं जातं. म्हणजे पुढचा वर्षभर तो बकरा कापू शकत नाही. हे कुठल्या, मी मुस्लिम देशातलं बोलतोय. सरकारी स्लाटर हाऊसमध्ये, डेझिग्नेटेड स्लाटर हाऊस असं ज्याला म्हटलं जातं, मुद्दाम निर्माण केलेले ठरवून त्या कुर्बानीसाठी, तिथेच नेऊन तुम्हाला तुमचा बकरा कापावा लागतो. आणि एवढंच नाही तर त्या स्लाटर हाऊसचे काही शुल्क आहे ते भरावं लागतं, फुकट नाही. समजा एक मुस्लिम व्यक्ती असा आहे ज्याला वाटतं की मला दानधर्म करायचा आहे, मी आणतो त्याच कसायाकडून त्याची कत्तल व्हावी, तर तशी परवानगी सुद्धा अबुधाबीतल्या त्या कत्तलखान्यामध्ये आहे. पण त्या कत्तलखान्याचं शुल्क तुम्हाला भरलं पाहिजे.
ते भरलंच पाहिजे. अधिकचे पैसे तुम्ही तुमच्या कसायाला वेगळे द्या, त्यांची हरकत नाही, आणि ते आणून तिथून तुम्हाला घ्यावं लागतं. न कराल तर दंड बसतो. भारतामध्ये आणि मुस्लिम देशामध्ये हाच मोठा फरक आहे. भारतात कोणीही आपलं बकरं आपल्या घरी कापू शकतं, त्याच्या रक्ताचा, मांसाचा, वासाचा त्रास अन्य लोकाला झाला हरकत नाही, तो सहन करायचा धार्मिक सद्भावना म्हणून. माझी सरकारला विनंती आहे की आपण या विषयात काय करतोय? बरं, जे मुस्लिम इथे राहतात भारतामध्ये, अगदी प्रामाणिकपणे सगळ्यांनी चेक करून बघावं की आपल्या वस्त्यातील किमान दहा पाच माणसं तरी गल्फ कंट्रीजमध्ये गेलेले आहेत कामाला. कोणी दुबईत आहे, कोणी अबुधाबीत आहे, कोणी अजून ओमा ओमानमध्ये आहे, कोणी कुवेतमध्ये आहे, कोणी कुठे आहे, कोणी कुठे आहे, पण गेलाय. म्हणजे आपल्या आपल्या शहरातून अनेक लोक तिकडे गेलीत, ते बघतात, त्यांना माहीत आहे. मग ते तिकडं बघतात, माहीत आहे, अशा गोष्टी इथे फॉलो का करत नाहीत? इथे गल्लीत करण्याचा आग्रह का? इथे रक्त रस्त्यावर सांडू देण्याचा आग्रह का? इथे जे लोकांना पटत नाही त्यांना ते दाखविण्याचा आग्रह का? हे असं कशासाठी असावं? सरकार यात काय करू शकतं? सरकार यात एक गोष्ट करू शकतं. आम्ही त्याला बंधन घाला, बंदी करा हे म्हणत नाही आहेत. प्रत्येकाच्या धार्मिक भावना आहेत, त्या प्रत्येकाने कराव्या. सरकारने अशीच डेजिग्नेटेड स्लॉटर हाऊस का करू नयेत? म्हणजे कुर्बानीच्या दिवशी तुमचं बकरं त्या ठरलेल्या कत्तलखान्यात घेऊन दिलं जाईल, त्याचे पैसे भरून घेतले जातील. पैसे यासाठी की रक्ताचं काय करायचं, चमड्याचं काय करायचं, असे अनेक प्रश्न असतील. तिथून निघणाऱ्या दुर्गंधीचं काय करायचं, तर ती सगळी व्यवस्था करता यावी यासाठीची उपाययोजना आणि कुर्बानीला नेणाऱ्या माणसांच्याकडून त्याचे पैसे घेणे आणि त्यांच्या हव्या असलेल्या कसायाकडून किंवा तिथे उपलब्ध असलेल्या कसायाच्याकडून ते करून घेणे, हे करून घेता येऊ शकेल. परिणाम का होईल? परिणाम एका भागात हे सगळं चालेल, अन्य लोकांना त्रास होण्याची गरज नाही, कुणाला अडचण होणार नाही, योग्य मोबदला त्यांना देता येऊ शकेल, सरकार देखील पैसे घेऊन ती स्वच्छता करू शकेल. हे सरकार का करू शकत नाही किंवा का करत नाही हा आमचा प्रश्न आहे. कारण मांसाहार नको वाटणाऱ्या, हिंसा नको वाटणाऱ्या अनेकांना हे बघवत नाही, पाहवत नाही, त्रास होतो. त्या लोकांना सुद्धा हा त्रास होणार नाही. आणि जे मुस्लिम देशांमध्ये कुराणाच्या आधारावर चालतात त्या देशात जे चालतंय तीच पद्धत इथे रूढ करायला काय हरकत आहे? नमस्कार.